रामटेक-गोरेगाव रेल्वे लाईन कधी सुरू होणार? रामटेक-गोरेगाव रेल्वे मार्गाबाबत रमेश कपूर आणि मनोहर ठाकूर यांनी एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार दरम्यान केंद्र सरकार आणि स्थानिक खासदारांना अनेक पत्रे लिहिली आणि रेल्वे मंत्र्यांनाही भेटले, परंतु सरकार या संदर्भात सतत उदासीनता दाखवत होती. केंद्र सरकार आणि तत्कालीन खासदारांनी या प्रकरणाकडे लक्ष दिले नाही, ज्याबाबत विद्यमान खासदार श्यामकुमार बर्वे यांनी रेल्वे मंत्र्यांना पत्र लिहून रामटेक-गोरेगाव रेल्वे मार्ग कधी पूर्ण होईल याची विचारणा केली. रामटेक-गोरेगाव रेल्वे मार्गाच्या मागणीचे जनक कन्हान आहेत. कन्हानचे रहिवासी रमेश कपूर आणि मनोहर ठाकूर यांनी ही मागणी सर्वप्रथम मांडली होती. या मागणीबाबत तत्कालीन केंद्रीय मंत्री जॉर्ज फर्नांडिस आणि तत्कालीन खासदार यांच्याशी पत्रव्यवहार करण्यात आला होता. रेल्वे मंत्रालयानेही या मागणीवर पत्र पाठवून मागणीचा विचार करण्याचे आश्वासन दिले. त्यानंतरही आज सव्वीस वर्षानंतरही अनेक सरकारे आली आणि गेली, परंतु रामटेक-गोरेगाव रेल्वे मार्गाबाबत कोणत्याही खासदार किंवा मंत्र्यांचे लक्ष वेधण्यासाठी ही मागणी करण्यात येत आहे. तो पुढे गेला नाही. दरम्यान अशी मागणी करणारे लोक तो जिथे उभा होता तिथे गेले. या मागणीसाठी आंदोलन करणारे कार्यकर्ते श्रावण वाटेकर म्हणाले की या मागणीबाबत कन्हानमध्ये अनेक निदर्शने करण्यात आली, परंतु सरकार आणि प्रशासन दोघेही गप्प राहिले. या रेल्वे मार्गाच्या बांधकामाची घोषणा तत्कालीन पंतप्रधान पी व्ही नरसिंह राव यांनी केली होती, हे ज्ञात आहे. त्यासाठी दोन हजार बारा मध्ये रामटेक-गोरेगाव रस्त्यावर ब्रॉडगेज रेल्वे मार्गासाठी सर्वेक्षणही करण्यात आले होते. त्यानंतर पाठवलेला प्रस्ताव अजूनही मंत्रालयात धूळ खात आहे. तीनशे किलोमीटर अंतराचा प्रवास कमी होईल. उत्तर दक्षिण या कॉरिडॉरबाबत खासदार श्यामकुमार बर्वे म्हणाले की या मार्गाच्या बांधकामानंतर सुमारे तीनशे किलोमीटर अंतर कमी होईल. या मार्गाच्या रेल्वे प्रकल्पामुळे महाराष्ट्रासह मध्य प्रदेशातील सिवनी, बालाघाट, मंडला, जबलपूर येथील प्रवाशांना या रेल्वे मार्गाचा लाभ मिळेल. या रेल्वे मार्गाच्या प्रकल्पामुळे आदिवासी विभागाच्या विकासाला गती मिळेल. खासदार बर्वे यांनी रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांना लेखी पत्र देऊन या प्रकरणात हस्तक्षेप करण्याची मागणी केली आहे. केंद्र सरकारने निश्चित केलेल्या दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या रेल्वे अर्थसंकल्पात रामटेक-गोरेगाव रेल्वे मार्गासाठी अर्थसंकल्पात तरतूद करण्याची मागणी केली आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी राजू कापसे, उपसंपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.